रोजचा पन्नास लाखाचा जवळजवळ खर्च आहे. वय किती आहे?
माझं वय बहात्तर चालू आहे.
बहात्तर वर्ष. वाटत या ठिकाणचा जो खर्च आहे तो नेमकं कोण करतं, नेमकं काय तो कोण आहे?
नेमकं काही पता नाही.
आम्ही एक तासामध्ये पेशंट जवळपास दोनशे पेशंट बघितलो.
इथं बेसन पोळी मिळते, इथं चहा बिस्किट मिळतं, इथं दवाखानाही आहे आणि इथं सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतात. आणि त्याच्यामध्ये येणाऱ्या वारकऱ्याची मालिश करून दिली जाते, कारण पाय दुखले जातात म्हणून. की लाखो लोक या ठिकाणी या माऊली मित्र मंडळाने जे स्टॉल मांडलेला आहे त्या ठिकाणी येत आहेत. पकली पलीकडे चहाचा स्टॉल आहे, इकडे बेसन भाकरी आहे, बेसन चपाती आहे, ठेसा आहे, कांदा पोहे असा हा स्टॉल आहे.
आनंद मिळतो.
गावाकडची बायकोची आठवण नाही, बायकोची आठवण येत नाही.
नाही, बिलकुल नाही. हा, नाही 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 नाही.
हे आनंद वाटायला या.
इथं काही पगार देत नाही कोणी, मग कसं काय आले?
पगार बिगार काय भेट नाही. हे आपल्या सेवासाठी आल्या, सेवा कर.
बस.
आमच्याकडे माणसाला आतमध्ये घ्यायचं आणि त्याला बाहेर काढायचं.
हा, दवाखाना आहे का गावाकडं?
यवतमाळचा आहे मी.
यवतमाळचा आहे. तिकडे गेल्यावर पैसे मिळतात, इथं एक रुपया मिळत नाही. काय वाटतं काय?
नाही, काही काही मानसिक समाधान आहे.
मानसिक समाधान. येणारा माणूस. रामकृष्ण हरी माऊली, आपण आहोत संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये आणि आज जे लोणंदहून पालखी सोहळा निघाला आणि आज तरडगाव या ठिकाणी पालखी सोहळ्याचा मुक्काम आहे. आपण जर पाहिलं तर या वाटेवर दानशूर लोक आपल्याला अनेक बघायला मिळतात. माऊलींची सेवा करणारे हजारो लोक त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात की कोण कोणत्या पद्धतीनं कोण कोणत्या पद्धतीनं फक्त माऊलींची सेवा घडावी आणि येणारा व्यक्ती कोण आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे याचा विचार न करता निस्वार्थी भावनेनं सेवा करणारी काही सेवाधारी मंडळी आपल्याला माऊलीच्या वाटेवर बघायला मिळतात. आपण आत्ता सध्या आलो तर आपण बघितलंच असेल मी कोणत्या विषयावर आज बोलणार आहे आपल्याला माहीतच आहे. आपण रोज वेगवेगळे विषय घेऊन आपण बोलत आहोत. आजचा विषय आपल्याला माहीतच आहे की आपण आज या ठिकाणी तरडगावच्या जवळ माऊली मित्रमंडळ नांदेड ये हे एक मित्रमंडळ आहे. नांदेडमधील सर्व व्यापारी बंधू आणि समस्त नांदेडकर मंडळी पाचशे रुपयापासून ते पाच लाखापर्यंत वर्गणी देणारे, पण नाव कुणाचं सुद्धा ते घेतलं जात नाही, नाव एकच घेतलं जातं ते म्हणजे माऊली मित्रमंडळ नांदेड. खरं म्हणजे माऊली याच्यातून आपल्याला हे बघायला मिळतं की आपण केलेलं जे दान असतं ते दान कधी आपण दा सांगायचं नसतं. ज्ञानेश्वर महाराज एका ठिकाणी म्हणतात, नाना कृषी वळू आपुले पांघुरवी पेरिले तैसी झाकी निपजले दान पुण्य. जसं पेरलेल्यावर पांघरून टाकायचं असतं तसं जीवनात केलेल्या पुण्याईवर पांघरून टाकायचं असतं. म्हणून ही एवढी मोठी मंडळी या ठिकाणी रोजचा पन्नास लाखाचा जवळजवळ खर्च आहे आणि ही सगळी मंडळी या ठिकाणी कुणाचंही नाव न घेता की हे फक्त माऊलींच्या नावानं मित्रमंडळ स्थापन करून ही मंडळी या ठिकाणी सेवा करतायत. तर या माऊली मित्रमंडळामध्ये ही सगळी सेवाधारी मंडळी आपल्याला बघायला मिळतात. त्यांचा हा इकडं आपण बघू शकता की हा त्यांचा सिम्बॉल आहे माऊली मित्रमंडळ नांदेड आणि आपण या ठिकाणी आलेलो आहोत. सेवाधारी मंडळी इथं बेसन पोळी मिळते, इथं चहा बिस्किट मिळतं, इथं दवाखानाही आहे आणि इथं सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतात. आणि त्याच्यामध्ये येणाऱ्या वारकऱ्याची मालिश करून दिली जाते, कारण पाय दुखले जातात म्हणून. आणि म्हणून या पाय मालिश करण्याच्या मालिश करण्याच्या या स्टॉलमध्ये आपण या ठिकाणी उपलब्ध आहोत. आपल्यासोबत ही सगळी माऊली सेवा मंडळाची वारकरी मंडळी आहेत. आपण विचारू की माऊली, हा नेमकं किती दिवस सेवा करताय तुम्ही?
तीन दिवस.
हा तीन दिवस या ठिकाणी माऊली सेवा करतायत आणि रोज नाही म्हणलं तरी तुमच्या हातून किती सेवा होत असेल?
तीन दिवस.
माऊली भक्तांची किती लोक तुमच्याकडून त्या ठिकाणी सेवा करून घेत आहेत?
मालिशमध्ये शंभर लोकांची आम्ही करतो.
म्हणजे रोज प्रत्येकाकडून शंभर लोकांची सेवा घडते. खरं म्हणजे हे पुण्य आपल्याला मिळतंय, आपल्या पदरी हे पुण्य पडतंय, ही आनंदाची गोष्ट आहे. ही सेवा इचोड्याचे माऊली आहेत आपल्यासोबत तेलंगणामधले, त्यांना विचारू की किती दिवसापासून चालू आहे नेमकं?
हे दोन दिवस झालं सेवा चालू आहे.
नाही नाही वर्ष किती वर्षापासून हे मंडळाचं काम किती वर्ष?
माऊली मित्र मंडळ, माऊली मित्र मंडळ नांदेड या नावाने स्टॉल इथं दहा वर्षापासून.
दहा वर्षापासून या ठिकाणी ही सेवा चालू आहे आणि ही सगळी मंडळी या ठिकाणी आहेत. आता इथं तीन दिवस, किती दिवस आहे?
तीन दिवस.
तीन दिवस या ठिकाणी सेवा करत आहे. म्हणजे तीन दिवस सगळी व्यवस्था या ठिकाणी केली जाते. बर, या ठिकाणचा जो खर्च आहे तो नेमकं कोण करतं, नेमकं काय तो कोण आहे?
नेमकं काही पता नाही. जेने काही देव वाटले त्याने दान देऊ शकतात.
सर्व नांदेडची मंडळी, सर्व नांदेडची मंडळी.
सर नांदेड नांदेड
आणि नाव कुणाचं घेतलं जात नाही, सगळेजण मिळून माऊलींची सेवा या ठिकाणी करतायत.
नाही.
माऊली अतिशय आनंदाची गोष्ट आहे. माऊलींचा हा साक्षात्कार आहे की एवढे मोठे लोक या ठिकाणी येतात आणि या सगळ्यांची सेवा त्यांच्या हातून घडते. तुमच्याकडे काय काम आहे सेवेचं?
आमच्याकडे माणसाला आतमध्ये घ्यायचं आणि त्याला बाहेर काढत राहायचं.
हा, म्हणजे मध्ये घ्यायचे आणि बाहेर टाकलायचे एवढंच काम आहे. म्हणजे सेवा झाल्यावर म्हणा का अशी ढकलीता, सेवा झाल्यावर बोलवायचं काम.
हा, सेवा नाही, सेवा झाल्यावर म्हणजे रस्ता जाम होऊ नये म्हणून, रस्ता जाम होऊ नये, रस्ता साफ क्लिअर करत राहायचं.
आ रस्ता जाम होऊ नये म्हणून या ठिकाणी आहे. तुमच्याकडे डॉक्टर किती दिसायला लागले, किती लोक येतात रोज
हा, रोज म्हणजे काय माऊली, आता मी एक तासामध्ये पेशंट जवळपास दोनशे पेशंट बघितलो आणि त्यांना आपण ट्रीटमेंट दिल्यानंतर इतका आपल्या मनाला आनंद होतो की त्यांना माऊली.
एका तासात? हा, बस ते मला तेच विचारायचं की ही तुम्ही या ठिकाणी सेवा करत आहात, ही सेवा करत असताना नेमका काय या या वयात सेवा किती वर्ष, वय किती आहे?
माझं वय बहात्तर चालू आहे.
बहात्तर वर्ष. वाटत नाही अजून, चांगलं आहे. बहात्तर वर्ष वय, हा बहात्तर वर्ष. आणि इथं किती वर्षापासून येत आहे?
इथं चालू आहे.
दहा वर्षापासून चालू आहे. तुम्ही किती वर्षापासून?
मी पाच मी पाच वर्षापासून येतो.
पाच वर्षापासून सेवा करताय. काय इथं काही पगार तर मिळत नाही, मग काय मिळतं?
नाही नाही, पण मिळते मला एक शांती मिळते, माझ्या जीवाला शांती मिळते.
काय जीवाला समाधान मिळतंय, शांती मिळते. तुझं काय नाव आहे रे? इकडे एक माऊली सेवाधारी आमचा. काय शिट्टी कशासाठी हे?
हे सिटी वाजून पब्लिकला बराबर नियम नियम
पब्लिक पब्लिकला नियमात लावण्यासाठी. माळ कधी घातलेली?
हे बघ, पहिल्यापासूनच आहे.
पहिल्यापासूनच आहे. बर, किती वर्ष झालं हे? दहा वर्षापासून मंडळ चालू. तुमची किती वर्षापासून सेवा आहे?
आम्ही आमदाच आले इकडे.
या वर्षीच पहिल्यांदा. पहिल्या वारी याच्या अगोदर केलेली का?
नाही नाही,
पहिलीच वारी आहे. पहिल्या वारीमध्ये मध्ये की एवढी मोठी माऊलींची सेवा करायला मिळते, काय अनुभव? काय एखादा अनुभव?
अनुभव एक नंबर आहे बघा. इथं सेवा करलं चांगलं वाटायला या, आनंद वाटायला या.
इथं काय पगार देत नाही कोणी, मग कस काय आले?
पगार बिगार काय भेट नाही.
हे आपल्या सेवासाठी आल्या, सेवा कर
मग सेवा करून नेमकं मिळतं काय? काय मिळतंय सेवा करून?
आनंद भेटते, आनंद,
आनंद भेटतंय, समाधान भेटतंय.
समाधान.
बर, बाकी गावाकडे काय चाललंय याचं काही हे नाही, दुःख नाही. या ठिकाणी जर आपण माऊलींची सेवा केली तर येणारा वारकरी ह्या कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या जातीचा आहे, याचं काही काही तर काही विचारलं जातं.
नाही नाही काही विचार नाही.
कोणत्या धर्माचा आला तरी त्या सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी येतात, पण ही सगळी लोक त्यांना माऊलीच्या रूपानं त्या ठिकाणी बघितलं जात आहे. ही सगळी मंडळी या ठिकाणी आहेत. अजूनही काही इकडं मंडळी आहेत. डॉक्टर डॉक्टर लाईनमध्ये सुद्धा आपण जाणार आहोत आणि ही सगळी मंडळी सेवा करत आहेत या ठिकाणी आपण पाहू शकता. ही सगळी मंडळी आहेत. आपल्यासोबत डॉक्टर साहेब आहेत. साहेब, किती वर्षापासून सेवा चालू आहे?
नऊ वर्षापासून.
नऊ वर्षापासून सेवा चालू आहे आणि दहा वर्ष झालं हे दहा मंडळ चालू आहे. काय समाधान, काय आनंद, काय मिळतो?
बिलकुल एकदम आनंद मिळतो मला.
हे काढता का एक मिनिट. काय मिळतं इथं सेवा करून? काय मिळतंय?
आनंद मिळतो एकदम, समाधान मिळतंय.
समाधान मिळतंय. इथे काही रोज दवाखाना आहे का गावाकडं?
यवतमाळचा आहे मी.
यवतमाळचा आहे. तिकडे गेल्यावर पैसे मिळतात, इथं एक रुपया मिळत नाही. काय वाटतं?
नाही, काय काय मानसिक समाधान आहे.
काय मानसिक समाधान. येणारा माणूस कोण आहे याच्याशी घेणं देणं नाही, फक्त ते कोण आहेत?
काय घेणं, बस बस माऊली आहेत, माऊली म्हणून सेवा करायची आहे, माऊली म्हणून सेवा करायची.
माऊली आहेत, माऊली आहेत. आणि प्रत्येकामध्ये काय बघून माऊली म्हणून सेवा चालू आहे. माऊली टाळी वाजवा डॉक्टर साहेबासाठी एकदा सर्वांनी. ही एवढी मोठी आ गव्हर्नमेंट सर्वर आहेत आणि गव्हर्नमेंटमध्ये सेवा ते करत आहेत, तरी पण तिकडे शासकीय सेवा असताना सुद्धा ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये डॉक्टर साहेब सेवा करतात. नाव काय कळू शकेल?
डॉक्टर जयंत वाघ.
जयंत वाघ डॉक्टर साहेबांचं नाव आहे आणि ते या ठिकाणी सेवा करतायत. इकडेही पाहू शकता आपण, ही सगळी मंडळी सेवा करत आहेत आणि ही सगळी मंडळी आहेत. डॉक्टर सगळी मंडळी या ठिकाणी सेवा करण्याकरता बसले आहेत. किती किती वर्षापासून सेवा चालू आहे?
आज पहिला वर्ष आहे, पहिला वर्ष आहे.
हा, पहिलं वर्ष आहे.
हो, नाही माल नाही नाही, हाय हाय.
माळ दिसत नाही, आता घालून टाका माळ या वर्षी. आहे इकडं इकडं ह्या माऊलीला माळ आहे. हे माऊली किती वर्षापासून सेवा?
पहिलं पहिलं वर्ष, व वर्ष पासष्ट.
पहिलं वर्ष आहे. काय मि काय मिळतंय? काय समाधान मिळतंय?
आनंद मिळतो, भर समाधान आनंद मिळतो.
गावाकडची बायकोची आठवण नाही, बायकोची आठवण येत नाही.
नाही, बिलकुल नाही. हा, नाही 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 नाही.
ही सगळी माऊलींची सेवा या ठिकाणी चालू आहे. अतिशय आनंदानं प्रेमानं ही मंडळी या ठिकाणी सेवा करतायत. आपल्या सर्वांच्या आपण माऊली सोहळ्यामधलं हे चित्र बघू शकता की लाखो लोक या ठिकाणी या माऊली मित्र मंडळाने जे स्टॉल मांडलेला आहे त्या ठिकाणी येत आहेत. पकली पलीकडे चहाचा स्टॉल आहे, इकडे बेसन भाकरी आहे, बेसन चपाती आहे, ठेसा आहे, कांदा पोहे असा हा स्टॉल आहे. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी. मी प्रकाश महाराज साठे, ओन्ली वारकरी यूट्यूब चॅनल सोबत तरडगाव संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा, आळंदी. रामकृष्ण हरी.